श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या या दिव्य शक्तिशाली संदेशामध्ये सर्व भक्तांचं मनापासून स्वागत आहे. जे भक्त आजचा हा संदेश ऐकत आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. स्वामींची शक्ती तुमच्या कुटुंबाचं रक्षण करणार आहे, म्हणून चिंता करू नका. स्वामींचे आशीर्वाद लवकरच तुम्हाला तुमच्या सर्व अडच अडचणीतून सोडवण्यासाठी येणार आहेत. स्वामींच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा अद्भुत दिव्य चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी समर्थ महाराजांचा संदेश त्यांच्यापर्यंतच पोहोचतो ज्यांना त्या संदेशाची गरज असते, म्हणून तुम्हाला सर्व भक्तांपर्यंत हा संदेश पोहोचला आहे. चिंता करू नका, कारण स्वामी समर्थ आपल्या जीवनातील सर्व अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शन करत आहे. तुम्हाला वाटत असेल की काही गोष्टी तुमच्या हातातून सुटल्या आहेत, पण देव आपल्या मागे नेहमी उभे आहेत आणि तुमचं जीवन एका सुंदर वळणावर घेऊन जाण्यासाठी ते काम करत आहेत. लवकरच तुमच्या वाट्याला असा आनंद येईल जो तुम्ही कधी स्वप्नातही पाहिला नसेल. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या आयुष्यात लवकरच असा क्षण येणार आहे ज्याने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. तो क्षण तुम्हाला तुमच्या श्रमाचं फळ आणि तुमच्या श्रद्धेचं बळ देऊन जाईल. प्रत्येक संकट हा एक नवीन सुरुवात करण्याचा संदेश असतो. त्यामुळे आता स्वतःवर आणि स्वामींच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण देव तुम्हाला यशस्वी बनवण्यासाठी कार्यरत आहेत. देव तुमच्या जीवनाची तयारी एका मोठ्या यशासाठी करत आहेत. तुम्हाला वाटत असेल की काही गोष्टी तुमच्या हातून निसटल्या आहेत, पण लक्षात ठेवा, त्या गोष्टी तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमचं आयुष्य एका मोठ्या आनंददायी बदलाच्या उंबरठ्यावर आहे. स्वामींचं मार्गदर्शन हे नेहमीच योग्य दिशेकडे घेऊन जातं आणि तुम्हाला आता फक्त संयम आणि श्रद्धा ठेवून वाट पाहायची आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी इतकी मेहनत घेतली आहे त्याचं फळ देवाच्या कृपेने तुम्हाला लवकरच मिळेल. एक चमत्कार तुमचं जीवन अधिक सुंदर बनवण्यासाठी तयार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा संकट वाट्याला येतात तेव्हा ती तुमचं मनोबल वाढवण्यासाठी येतात आणि तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी येतात. देव नेहमी आपल्या भक्तांवर विशा विशेष कृपा करत असतात आणि त्यामुळे तुमचं आयुष्य एका अद्भुत वळणावर जाणार आहे. लवकरच तुम्हाला तुमच्या मेहनतीचं असं फळ मिळेल ज्यामुळे तुमचं मन शांत आणि आनंदी होईल. चिंता करू नका, कारण देव तुमच्या जीवनातील सर्व समस्या सोडवण्यासाठी काम करत आहेत. ज्या गोष्टी तुम्हाला अडचणीसारख्या वाटतात त्या खऱ्या अर्थाने तुम्हाला पुढच्या यशस्वी टप्प्यासाठी तयार करत आहेत. फक्त धीर ठेवा, कारण स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला यशस्वी बनवण्यासाठी तुमच्या पाठीशी उभे आहेत. आजचे हे मार्गदर्शन तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावेच लागेल, कारण स्वामींची आज्ञा आहे.
जे भक्त आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्यांच्या मनातील दुःखाचा नाश होईल, त्यांच्या जीवनात सकारात्मक आणि चांगले विचार येणार आहेत. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुम्ही ज्या आनंदाची आणि यशाची वाट पाहत होता ती आता पूर्ण होण्याचा काळ जवळ आला आहे. देव तुमचं नाव मोठ्या गोष्टींसाठी निवडत आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनातील प्रत्येक प्रसंग हा एका मोठ्या योजनेचा भाग असतो आणि त्यामुळेच तुम्हाला लवकरच तुमच्या मेहनतीचं अप्रतिम फळ मिळणार आहे. स्वामींचे आशीर्वाद तुमचं रक्षण करत आहेत आणि तुम्हाला योग्य दिशा दाखवत आहेत. तुमचं आयुष्य आता एका सुंदर वळणावर जात आहे, जिथे संकट संपतील आणि आनंदाचा प्रकाश तुमचं नवीन जीवन उजळवेल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रार्थना केलीत ती गोष्ट आता देवाच्या कृपेने तुमच्या हातात येईल. तुमचं भविष्य आता एका नव्या उंचीवर नेण्यासाठी देव स्वतः कार्यरत आहेत. ज्या गोष्टी तुमचं मन खिन्न करत होत्या त्या सर्व दूर होणार आहेत आणि तुम्हाला एका नवीन सकारात्मक प्रवासाचा अनुभव येणार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं यश तुमच्यापर्यंत येण्यासाठी वाट शोधत आहे. फक्त संयम ठेवा आणि पुढे जात राहा. तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक संघर्षाचा शेवट आनंदात होणार आहे. स्वामी समर्थ आपल्या भक्तांसाठी नेहमीच शुभ संधी निर्माण करतात आणि तुमच्यासाठी त्यांनी एक सुंदर भविष्य तयार केलं आहे. लवकरच तुमच्या आयुष्यात असा क्षण येईल जो तुम्हाला तुमचं जीवन आनंदाने भरून टाकेल आणि तुमचं जीवन एका नवीन वळणावर नेईल. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हाला ज्या गोष्टीसाठी इतकी वाट पाहावी लागत होती ती आता तुम्हाला सहज मिळेल. देव तुमच्या मेहनतीचं चीज करणार आहे आणि तुम्हाला तुमच्या श्रमाचं असं फळ देणार आहे ज्याचं तुम्ही स्वप्नातही पाहिलं नव्हतं. फक्त श्रद्धा ठेवा, कारण स्वामींचे आशीर्वाद तुमचं आयुष्य बदलण्यासाठी तयारी करत आहेत. तुमच्या जीवनातील अडथळे आता एकामागोमाग एक दूर होणार आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात जिथं संघर्ष आहे तिथे मोठ्या यशाची तयारी होत आहे. त्यामुळे चिंता करू नका, कारण तुमचं आयुष्य आता एका सकारात्मक बदलाच्या दिशेने प्रवास करत आहे. देव तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांचे आशीर्वाद तुमचं संरक्षण करत आहेत. ज्या गोष्टी तुमच्या हाती येत नव्हत्या त्या आता सहज तुमचं जीवन बदलून टाकतील. स्वामी समर्थांच्या शिकवणीत सांगितलं जातं की कष्ट करणाऱ्या व्यक्तीला देव नेहमीच योग्य फळ देतात. तुमचं आयुष्य एका सुंदर आणि आनंददायी प्रवासाकडे चाललं आहे. देवाने तुमच्यासाठी एक खास योजना तयार केली आहे, जिथं तुमचं जीवन अर्थ घेऊन उभं राहिलं. स्वामी म्हणतात, ज्यांना संयम आणि श्रद्धा आहे त्यांना यश लवकरच मिळतं. तुमच्या अडचणी लवकरच संधींमध्ये बदलतील आणि तुम्हाला यश तुमच्यापर्यंत येताना दिसेल.
फक्त मन शांत ठेवा आणि स्वामींच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण त्यांचे आशीर्वादच तुमचं जीवन उंचीवर नेत असतात. स्वामी समर्थ महाराजांच्या या मार्गदर्शनावर मनापासून विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये गॉड is great type करा. स्वामींची कृपा तुमच्यावर होईल आणि तुम्ही जीवनामध्ये खूप मोठे व्हाल. लक्षात ठेवा, स्वामी महाराजांचं जो नाव घेतो त्याच्या चिंता लवकरच दूर होतात. स्वामी महाराज म्हणतात, बाळा घाबरू नकोस, तुझ्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी तुझ्या आयुष्यात देवदूत पाठवत आहे. काळजी करू नकोस, येणारा काळ तुझ्यासाठी खूप सुवर्ण संधी घेऊन येणार आहे. तुझ्या जीवनाचं सोनं होणार आहे. तुझ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी प्रचंड शक्ती पाठवत आहे. तुझ्या कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी मी तुझ्या कुटुंबाच्या भोवती माझ्या शक्तीचं कवच निर्माण केलं आहे. भिवू नकोस, तुझ्या कुटुंबाचं मी रक्षण करत आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या जीवनात नेहमी जे चांगलं आहे ते सर्व काही देत असतात. चिंता करू नका, कारण तुमच्या जीवनातला अंधकार लवकरच संपणार आहे आणि प्रकाशाचा नवा किरण तुमचं आयुष्य उजळवणार आहे. देवाच्या कृपेने तुमचं नाव मोठ्या यशासाठी निवडलं गेलं आहे. फक्त थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, तुम्हाला लवकरच तुमच्या मेहनतीचं फळ मिळेल आणि ते तुमचं आयुष्य बदलून टाकेल. कधी हार मानू नका, कारण स्वामींच्या कृपेने यश तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या मार्गावर आहे. देव तुमचं आयुष्य एका अद्भुत चमत्काराने परिपूर्ण करणार आहे. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. संकट येत असतील, पण ती संपवण्यासाठी स्वामींचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत आहेत. जे काही हरवलं आहे ते परत मिळेल. जे काही तुम्ही जे काही तुम्ही इतरांसाठी दिलं होतं त्याच्या दुप्पट तुम्हाला मिळेल. फक्त स्वामींच्या चरणी प्रार्थना करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासाठी एक नवा मार्ग तयार करत आहे. तो मार्ग तुम्हाला मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहे. म्हणून धीर धरा, संयम ठेवा. येणारा काळ तुमच्यासाठी जीवन बदलणारा असेल. तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी लवकरच संपतील आणि तुम्हाला मोठ्या आनंदाचा अनुभव येणार आहे. देवाने तुमच्यासाठी एक खास योजना तयार केली आहे. फक्त त्यावर विश्वास ठेवा, कारण ती योजना तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे. तुम्हाला जे काही हवं आहे ते योग्य वेळेवर आता मिळायला सुरुवात होईल, कारण स्वामींच्या कृपेने सर्व काही तुमच्या जीवनात शक्य होईल. देव म्हणतात, आता वेळ आली आहे, तुमचं आयुष्य नवीन उंचीवर जाईल. जे तुम्हाला आजपर्यंत मिळालं नाही ते सुद्धा तुम्हाला लवकरच मिळेल. चिंता सोडून द्या, कारण स्वामी तुमचं आयुष्य सुंदर करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद पाठवत आहेत. तुम्हाला वाटत असेल की संप की संकटे संपत का नाही, पण स्वामींचे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. संकट ही या सृष्टीतल्या प्रत्येक व्यक्तीवर असतात.
प्रत्येक सजीवावर असतात, परंतु ज्या सजीवांमागे स्वामींचा हात आहे, स्वामींची कृपा आहे, त्यांचं ती संकट काहीच वाकडं करू शकत नाही. म्हणून लक्षात ठेवा, संकट येणं साहजिक आहे, तो सृष्टीचा नियम आहे. परंतु संकटांशी लढणं, संकटांना माघारी पाठवणं हे स्वामींच्या आशीर्वादाने शक्य होतं. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, कारण देव तुमच्या हातून मोठं कार्य करून घेणार आहेत. मन शांत ठेवा, कारण तुमचं यश देवाच्या आशीर्वादाने सुनिश्चित आहे. देव तुम्हाला मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर उभं करत आहे. फक्त संयम आणि श्रद्धा ठेवा. ज्या गोष्टीवर विश्वास ठेवला जातो त्या गोष्टी प्रत्यक्षात घडतात, म्हणून स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. तुम्हाला वाटतं तितकं यश लांब नाही, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि योग्य कर्म करत राहा. जेव्हा संकट वाटेतील, जेव्हा संकट तुमची वाट अडवतील तेव्हा लक्षात ठेवा, स्वामींचं मार्गदर्शन तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढेल आणि तुम्हाला योग्य दिशेने नेईल. तुमचं आयुष्य एका मोठ्या आनंददायी वळणावर आहे. फक्त तुमची श्रद्धा कायम टिकवून ठेवा, कारण जेव्हा आपली सेवा आणि श्रद्धा आपण कायम टिकवून ठेवतो तेव्हा देव आपल्याला फळ दिल्याशिवाय राहत नाही. स्वामी म्हणतात, मेहनत करत राहा, कारण तुमचं यश देवाच्या कृपेने तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आजचा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे कारण तुम्हाला याची खूप गरज आहे, म्हणून हा संदेश अर्धवट सोडू नका. कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. देवाच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या मेहनतीला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या कुटुंबाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या जीवनामध्ये सर्व गोष्टी मिळाल्याशिवाय देव तुम्हाला खाली हात जाऊ देणार नाही. तुमचं नाव आता मोठ्या यशासाठी निवडण्यात आलं आहे. तुम्हाला ते मिळण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. अडचणींमध्येही चेहऱ्यावर हसू ठेवायला शिका, कारण देव तुमचं आयुष्य आनंदाने भरून टाकणार आहेत. तुम्हाला वाटतं त्या क्षणी हार मानू नका, कारण स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासाठी एक चमत्कार निर्माण करत आहे. जिथे तुम्हाला हरल्यासारखं वाटेल तेथून तुमची खरी सुरुवात होणार आहे. तुमच्या अडचणी आता संपण्याच्या वाटेवर आहेत, कारण देव तुमचं जीवन आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी तयार आहेत. थोडा धीर ठेवा, कारण देव तुमच्यासाठी एक चांगली संधी निर्माण करत आहेत. चिंता सोडा, कारण स्वामी तुमच्यावर चमत्कार दाखवणार आहे आणि तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. स्वामी म्हणतात, तुमच्या मेहनतीला योग्य फळ लवकरच मिळेल, फक्त श्रद्धा ठेवा. तुम्ही ज्या गोष्टीची खूप वाट पाहत होता ती गोष्ट लवकरच आता तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल घडणार आहेत. ज्या गोष्टीची तुम्ही आशा सोडली होती, ज्या गोष्टी तुम्हाला मिळणार नाही असं तुम्ही तुमच्या मनाशी धरलं होतं, ती गोष्टसुद्धा आता तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या इच्छांच्या पूर्ततासुद्धा होतील. तुम्हाला प्रत्येक दिवस एक नवीन काहीतरी संधी घेऊन येईल, त्या संधीचं सोनं करा.
देव तुम्हाला एका नव्या सुरुवातीसाठी आता तयार करणार आहे. तुमचं नाव देवाने मोठ्या कृतीसाठी निवडलं आहे. ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत होता ती आता पूर्ण होण्याच्या क्षण जवळ आला आहे. स्वामींच्या कृपेने तुमचं जीवन आनंदाने आणि समाधानाने भरून जाईल. ही वेळ खूप जवळ आली आहे. जेव्हा तुम्हाला शक्य वाटत होतं ते आता देवाच्या आशीर्वादाने शक्य होणार आहे. तुमचं भविष्य आता चांगल्या वळणावर आहे. तुम्हाला लवकरच यशाची गोड बातमी मिळणार आहे. स्वामी म्हणतात, आता काळजी करण्याची गरज नाही, कारण तुमचं आयुष्य सुंदर होण्याच्या मार्गावर आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्ही प्रार्थनेत मांडल्या होत्या त्या गोष्टी पूर्तता होण्याची वेळ जवळ येत आहे. स्वामींना विनंती करा की हे स्वामी राया, मला तुमच्या चरणाशी घ्या, माझी प्रार्थना ऐका. हे स्वामी राया, मी आपल्याला विनंती करतो आहे की तुम्ही मला जे देऊ इच्छिता ते लवकरात लवकर द्या. माझा हा संघर्षाचा काळ लवकरच संपू द्या. माझ्या जीवनात सर्व काही चांगलं घडू द्या. हे स्वामी राया, मी आपल्याला प्रार्थना करतो आहे की तुम्ही ज्याची निवड माझ्यासाठी केली आहे ते मला लवकरात लवकर द्या. हे स्वामी राया, मी आपल्याला प्रार्थना करतो आहे की माझं नाव यशस्वी लोकांच्या यादीमध्ये लिहून टाका. माझं जीवन सुख आणि समृद्धीने भरून टाका. हे स्वामी राया, मी आपल्याला विनंती करतो आहे की माझ्या समोरची सर्व अडथळे, सर्व संकटे कृपया आपण दूर करा. माझं स्वप्न लवकर साकार करा. हे स्वामी राया, मी आपल्याला प्रार्थना करतो आहे की जे तुम्ही मला देणार आहात ते लवकरात लवकर माझ्यापर्यंत पोहोचू द्या. माझ्या जीवनात अशा व्यक्तींची निर्मिती करा ज्या व्यक्ती माझ्या मदतीसाठी तत्पर असतील. माझं जीवन आनंदाने आणि समाधानाने भरून टाका. हे स्वामी राया, माझी ही प्रार्थना नक्की ऐका. स्वामींकडे आपण ही प्रार्थना केली आहे. स्वामी लवकरच आपल्या जीवनात मोठे चमत्कार घडवणार आहे. चिंता करू नका, कारण तुमचं जीवन सुख आणि समृद्ध होण्याच्या दिशेने जात आहे. तुमची प्रार्थना स्वामींपर्यंत पोचणार आहे. स्वामींच्या कृपेने तुम्हाला लवकरच तुमच्या कष्टाचं फळ मिळणार आहे. तुमच्या समोरची जी काही अडथळे आहेत, जी काही संकट आहे ती आता नष्ट होणार आहे. मोठा आनंद तुमचं स्वागत करत आहे. जिथं तुम्ही असाल तिथं स्वामींचं मार्गदर्शन तुमचं नेहमी रक्षण करत असेल. मोठ्या यशासाठी तुमचं जीवन निवडण्यात आलं आहे. फक्त श्रद्धा ठेवा आणि पुढे जा. तुमच्या मनातील गुपित इच्छा पूर्ण होण्याच्या जवळ येत आहे. देव म्हणतात, तुमचं आयुष्य आनंदाने भरून टाकण्यासाठी योग्य वेळ आता आली आहे. स्वामींचा आशीर्वाद तुमचं संरक्षण करत आहे. तुमचं यश आता अटळ आहे. लवकरच तुमच्या स्वप्नांच्या दिशेने जाण्याची तुम्हाला सुवर्ण संधी मिळणार आहे. तुमचं जीवन आता एका नव्या आणि आनंददायी वळणावर जात आहे. फक्त थोडासा धीर धरा, संयम ठेवा.
ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नव्हती ती गोष्ट तुमच्या जीवनात घडणार आहे. स्वामींच्या जीवनाची स्वामींनी आपल्या जीवनात जे जे केलं आहे ते ते सर्व मार्गदर्शनामुळे शक्य होणार आहे. म्हणून या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. हे मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. आपल्या जीवनात जे काही घडणार आहे ते सर्व स्वामींच्या कृपेने घडणार आहे. देव आपल्या जीवनातल्या सर्व अडचणी आपल्या सोडवणार आहेत. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, त्या क्षणाचा आदर करायला शिका. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात ज्या गोष्टींसाठी तू प्रयत्न केले आहेस त्या गोष्टी मी तुझ्यापर्यंत लवकरात लवकर पोचवणार आहे. चिंता करायची गरज नाही, कारण माझे देवदूत लवकरच तुझ्यापर्यंत पोचणार आहेत, जे तुला क्षणिक सुखाचा आनंद देतील आणि पुढील भविष्यासाठी मार्गसुद्धा दाखवतील. आपल्या जीवनात असे काही व्यक्ती येतात जे देवानेच पाठवलेले असतात. तुम्हाला तुमच्या जीवनात असा एखादा अनुभव मिळाला असेल जेव्हा आपल्याला अनपेक्षितपणे एखाद्या व्यक्तीने मदत केली, मग ती पैशांची असू द्या किंवा श्रमिक असू द्या किंवा दुसरी कुठलीही असू द्या. कुठलीही मदत जर अचानकपणे आपल्या जीवनात आपल्याला कोणी केली असेल तर तो मदत करणारा स्वामींचाच देवदूत असतो. स्वामी महाराज अप्रत्यक्षपणे आपल्या जीवनात मदतीसाठी देवदूत पाठवत असतात आणि आपल्याला मदत करतात. म्हणून लक्षात ठेवा, स्वामींनी जे आपल्यासाठी केलं आहे ते इतर कोणी कोणासाठी करत नाही. म्हणून स्वामींचे हे मार्गदर्शन आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या जीवनात असेही काही लोक आले ज्यांनी आपल्या जीवनाचा संघर्ष पाहिला, परंतु त्या संघर्षामध्ये त्यांनी आपल्याला कधीच साथ दिली नाही. त्यांनी आपली साथ सोडली, संघर्षाच्या आणि वाईट काळामध्ये आपल्याला सोडून गेले. अशा व्यक्ती देखील आता तुमच्या चांगल्या काळात तुमच्या जवळ येणार आहेत. त्या व्यक्तींनाही क्षमा करा, कारण क्षमा करणारा मोठा असतो. माणुसकी आपल्यामध्ये असली पाहिजे. म्हणून जरी त्यांनी तुमचं मन दुखावलेलं असेल पण तुम्ही कोणाचं मन दुखावू नका. जसं आपण इतरांसोबत वागतो तसाच देव आपल्यासोबत वागत असतो. म्हणून आपल्या विचारांवर आपलं भविष्य अवलंबून असतं. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला अनेक अनुभव मिळतात. प्रत्येक अनुभव आपल्याला वेगळी वेगळी शिकवण देतो, पण जो अनुभव तुम्हाला योग्य दिशा दाखवतो त्या अनुभवाकडे बोट करून त्याच अनुभवाला फॉलो करा. कारण जेव्हा चांगला अनुभव देव आपल्या आयुष्यात देत असतात तेव्हा त्यासाठी आपल्याला काहीतरी मोठी शिकवण मिळत असते आणि त्या शिकवणीच्या मार्गानेच आपल्याला जायचं असतं आणि आपण आपल्या यशापर्यंत नक्की पोहोचतो. स्वामी महाराज आपल्याला स्वतः मार्ग दाखवतात. स्वामींची कृपा आपल्यावर अप्रत्यक्षपणे होत असते. स्वामी महाराज आपल्या जीवनात कधीकधी अनपेक्षित चमत्कार करत असतात. म्हणून लक्षात ठेवा, चमत्कार कोणत्याही कोणत्याही ठिकाणी होऊ शकतो आणि कोणत्याही क्षणाला होऊ शकतो. म्हणून स्वामींच्या चमत्कारावर विश्वास ठेवा. कधीकधी आपण एखादी गोष्ट नाकारतो, परंतु ती गोष्ट तरीही आपल्या जीवनात येते. त्याचं काहीतरी विशिष्ट कारण असतं. स्वामी महाराजांनी प्रत्येक गोष्टीसाठी योजना बनवली आहे. त्या योजनेला आडवे येऊ नका. जे जीवनामध्ये होतंय त्याला होऊ द्या. स्वामी महाराज सर्व काही नीट करणार आहे. कधीकधी काही गोष्टी आपल्या बाजूने होतील तर काही काही आपल्या विरोधात होतील, परंतु प्रत्येक गोष्टीमागं कारण आहे. म्हणून प्रत्येक गोष्टीसाठी सज्ज व्हा. प्रत्येक गोष्टीला सकारात्मकतेने हाताळा. नक्कीच तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश पडल्याशिवाय राहणार नाही. एखादी गोष्ट तुम्हाला त्रासदायक ठरत असेल तर त्या वि त्या गोष्टीचा जास्त विचार करू नका. प्रत्येक गोष्ट सकारात्मकतेने घ्या. सकारात्मकतेने आणि शांततेने सर्व प्रश्न सुटतात. स्वामी तुम्हाला मार्ग दाखवतील, त्या मार्गाचा अवलंब करा. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान आल्याशिवाय राहणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जो माणूस आनंद शोधतो आणि समाधानी राहतो तोच जीवनामध्ये यशस्वी ठरतो. म्हणून या संदेशाचा फायदा तुम्हीही घ्या आणि हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजूनही ज्या स्वामी भक्तांनी सबस्क्राईब केलं नसेल त्या स्वामी भक्तांनी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.